राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव, उन्हाळी कांद्याचे व लोकल कांदा, नंबर 1 कांदा, पांढरा कांदा किती बाजारभाव मिळालेला आहे. जामखेड 100 ते 1700 सरासरी 900 रुपये. मंगळवेढा 300 ते 1700 सरासरी 1500 रुपये. कामठी 1420 ते 1920 सरासरी 1670 रुपये. शेवगाव 1400 ते 1800 सरासरी 1600 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कल्याण 1400 ते 1600 सरासरी 1500 रुपये. शेवगाव 700 ते 1300 सरासरी 1050 रुपये. कल्याण 1000 ते 1200 सरासरी 1100 रुपये. शेवगाव 300 ते 600 सरासरी 400 रुपये. आपण बघत आहात शेती एक जीवन यूट्यूब चॅनल. ज्या शेतकरी मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नागपूर 600 ते 1600 सरासरी 1350 रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.